वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यूनंतर मराठा समाजात संतापाची लाट आहे आणि हुंडाबळी विरोधात आणि हुंडाबंदी विरोधात मराठा समाज आता एकवटलेला आहे. लग्नासाठी आचारसंहिता तयार करण्याचा निर्णय मराठा समाज घेतोय. वारेमाप खर्च टाळण्याचा मराठा समाजाचा निर्णय आहे. तसंच साध्या पद्धतीने लग्न करण्यासाठी आचारसंहिता सुद्धा मराठा समाज लागू करताय.
या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाने निर्धार केलेला आहे की प्रत्येक महत्त्वाच्या शहरांमध्ये, प्रत्येक महत्त्वाच्या गावांमध्ये जाऊन मराठा समाजाला आता एक आचारसंहिता देणार आहोत आणि ज्या पद्धतीने लग्न सोहळे पार पाडतात त्याच्यामध्ये ही आचारसंहिता लागू करण्यात येणार आहे. मोठ्या लग्नांमध्ये बहिष्कार टाकला जाणार आहे. ज्या कुटुंबामध्ये स्त्रीचा, महिलेचा छळ केला जातो त्यांच्यावर बहिष्कार टाकला जाणार आहे. अशा पद्धतीची आचारसंहिता ते केलेली आहे आणि त्याच्या प्रत्येक गावोगावी, प्रत्येक शहरांमध्ये आम्ही बैठका घेऊन त्या त्या ठिकाणी त्या त्या कमिट्या म्हणून प्रत्येक महिन्याला त्याचा रिव्ह्यू घेतला जाईल.
वैष्णवी हगवणेचा मृत्यू झाल्यानंतर खऱ्या अर्थानं मराठा समाजाला एक या विषयाबाबत जनजागृतीची आवश्यकता पडली आणि त्यानिमित्तानं पिंपरी चिंचवडमध्ये सर्व मराठा समाज, सर्व मान्यवर पुढारी आज इथे उपस्थित झाले आणि सर्वानुमते ठरलं की जसा वैष्णवी हगवणेचा हुंडाबळीमुळे मृत्यू झाला किंवा छळवणूक केल्यामुळे मृत्यू झाला तर यासाठी आपण प्रबोधन करण्याची गरज आहे. आपल्या समाजातनं इथून पुढे या घटना घडू नयेत यासाठी आपण सूचना आणि काही अंमलबजावणी याच्यामध्ये केली गेली पाहिजे असं या मीटिंगमध्ये ठरलं.
आपले सगळे बहुजन समाजानं याच्या बाबतीत गंभीर झालं पाहिजे आणि काही बदल आपल्या जीवनामध्ये काळाच्या ओघात केले पाहिजे. आणि त्यांनी सुद्धा अहिल्यानगरमध्ये सुद्धा खूप चांगले निर्णय, माझं अत्यंत समर्थन आहे, त्यांनी जे विषय मांडले त्याचा मी अत्यंत पूर्णपणे समर्थक आहे त्या विषयाचा आणि ते सगळ्या समाजाकरता झालं पाहिजे अशी अपेक्षा माझी आहे.
तर पुण्यानंतर आज अहिल्यानगरमध्ये मराठा समाजाच्या वतीनं एक बैठक घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये मराठा समाजाच्या लग्नासाठी काही आचारसंहिता ठरवण्यात आलेल्या आहेत. पाहुयात यात कशा कशाचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून. शंभर ते दोनशे लोकांच्या उपस्थितीतच लग्न सोहळा करावा. तर लग्नात डीजे नको, पारंपरिक वाद्य आणि लोककलावंतांना संधी द्यावी. तर वरातीमध्ये दारू पिऊन नाचणाऱ्या तरुण तरुणींना आवर घालावी. तर लग्नामध्ये केवळ वधूपिता वरपिता यांनाच फेटे बांधा. प्री वेडिंग शूट बंद करा आणि प्रीडिंग प्री वेडिंग शूट केलंच तर जाहीररित्या दाखवू नका. भेटवस्तूंऐवजी पुस्तकं, झाडांची रोपं आणि रोख आहेर करा. तर असे महत्त्वाचे निर्णय यात घेण्यात आलेले आहेत.
तसंच हार घालताना नवरा नवरीला उचलू नका. लग्नात साखरपुडा आणि हळद हे एकाच दिवशी करा. इच्छा असेल तर मुलींची ना मुलींच्या नावे एफ डी करा. जेवणात पाचहून अधिक पदार्थ नकोत. कर्ज काढून लग्न करणं हे टाळा.